तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
माजी पंतप्रधानांचे फोटो अडगळीत, पलूस निबंधक कार्यालयातील प्रकार, कायदेशीर कारवाईची मागणी. पलूस येथील सहाय्यक निबंधक कार्यालयात माजी पंतप्रधानांचे फोटो अडगळीच्या ठिकाणी कचऱ्यात पडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. माजी पंतप्रधानांचा अपमान करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी क्रांतीवीर उमाजी नाईक ब्रिगेडच्या वतीनं तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली. सोमवारी रामोशी समाजाचे पन्नास कार्यकर्ते क्रांतीवीर उमाजी नाईक यांची जयंती सहाय्यक निबंधक कार्यालयात साजरी झाली की नाही हे विचारण्यासाठी गेले होते. यावेळी जयंती साजरी केली नसल्याचे समोर आले. तसेच उमाजी नाईक यांची प्रतिमाही कार्यालयात नसल्याचे समोर आलं. कार्यकर्त्यांनी कार्यालयासमोरील एका खोलीत पाहिलं, त्यावेळी त्यांना दिवंगत पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू व इंदिरा गांधी यांची प्रतिमा अडगळीच्या ठिकाणी दिसून आली. शेजारी कचरा पडलेला दिसून आला. कार्यकर्त्यांनी याबाबत जाब विचारला असता हा प्रकार चुकून झाल्याचे सांगण्यात आले. यावेळी रामोशी समाज संघटनेचे निमंत्रक विशाल दळवी, दगडू जाधव, मारुती शिरतोडे, लक्ष्मण मंडले, विमित शिरतोडे, सुनील दलवाई आदी उपस्थित होते.